मित्रांनो, हे नऊ दुर्गेचे कालावधी आहे आणि या- या कालावधीमध्ये ज्या नवदुर्ग आहेत आणि आमच्या गावची शान आणबान, ज्या नवदुर्गेने यशस्वीरित्या एक अ, ग्रामीण भागातले खेळाडू कुठल्या स्तरापर्यंत जाऊ शकतात, सहा महिन्यामध्ये तीन पोस्ट काढून, तसेच अ, ज्या उत्कृष्ट खेळाडू आहेत त्यांनी अ, खेळाडूच्या कोट्यातून वेगवेगळ्या पदावर गवसणी घातलेली आहे. आज अशा यशस्वी खेळाडूची त्यांच्याच ज्या अ, बालपणीचं शिक्षण ज्या शाळेमध्ये झालं अशा जिल्हा परिषदेच्या शाळेमधून आणि ज्या क्रीडांगणावरून ते एक यशस्वीरित्या खेळाडू तयार झालेत, अशा दोन्ही अ, माध्यम गाठून आज आपण या दोन यशस्वी खेळाडूंची मुलाखत घेणार आहोत. एक अ, खेळाडू आहे शीतल मेघराज शिंदे, जी के अ, सुरुवातीला पोस्टल असिस्टंट क्लास टूची पोस्ट भेटली, तसेच दुसरी पोस्ट तिला आयकर विभागामध्ये अ, भेटली आणि आता तिसरी पोस्ट तिनं अ, ही का ही केलेली आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये क्रीडा अधिकारी म्हणून तिची नेमणूक झालेली आहे. ही शिवछत्रपती पुरस्कार विजेती खेळाडू आहे. दुसरी खेळाडू आहे शिल्पा सर्जेराव डोंगरे, हिनं सुद्धा अ, पोस्टामध्ये ते पोस्ट अ, पोस्टामध्ये तिला अ, खेळाडूच्या कोट्यामध्ये जो लागलेला आहे. आणि तिसरे आहेत ते या सगळ्यांचे जे गुरु मानले जातात असे गुरु आणि यशस्वी पालक, ज्यांचे की दोन मुलं त्यांचे सुद्धा आहेत स्क्वॅशच्या खेळामध्ये अ, राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये अ, आज नाव कमवत आहेत आणि गावाची सुद्धा एक अ, यशस्वी परंपरा ते घोडदौड नेत आहेत. आपण आज ते ते या तिघांकडून अ, त्यांच्या ज्या आतापर्यंतच्या घोडदौडीमध्ये कसा कसा कालावधी गेला त्याप्रमाणे पाहूया. आणि ह्यांचं कौतुक करावं असं एकाच खेळामधून खेळ नाही तर कबड्डी, आट्यापाट्या असेल किंवा अ, इतर खेळ असतील, कुठल्याही खेळामधून एक चांगल्या प्रकारे तसं पाहिलं तर एक कोथळा गावची परंपरा आहे, रक्तातच गुण आहे की अनेक खेळाडू या मातीतून तयार झाले आहेत. आपण प्रत्यक्षात त्यांच्याशी बोलूया. आपण सुरुवातीला क्रीडा अधिकारी यांची मुलाखत घेऊया. अ, सध्याला हे नवरात्री दिवस आहेत आणि तुम्ही एक महिला खेळाडू म्हणून मोठ्या प्रमाणात यशस्वीरित्या का हे केलेलं आहे, तर हा कालावधी इसवी सन कुठूनपासून चालू झाला, वयाच्या किती वर्षापासून तुम्ही खेळायला सुरुवात केलेली?
मी सुरुवातीला या खेळा अ, म्हणजे खेळात खेळाची सुरुवात दोन हजार तेरापासून चालू केली होती. त्या टायमिंगला मी कबड्डी या अ, कबड्डी हा खेळ खेळत होते. नंतर तिथून मग पुढं पुढं आटापट्टा हा गेम इथे आला. दोन हजार तेरापासून माझ्या या, अ, खेळाची अ, सुरुवात झाली.
सुरुवातीला कुठल्या स्पर्धेमध्ये प्लेस भेटली?
सुरुवातीला कबड्डीमध्ये तर अ, सुरुवातीला स्टेट लेवलला फर्स्ट प्लेस भेटली होती. नंतर आटापट्यामध्ये कळंब आपल्या कळमनगरीतच राज्यस्तरीय मॅचेस पार पडल्या होत्या. तिथं मला राज्यस्तरीय स्तरावर पार्टिसिपेट करण्याची संधी भेटली व तिथं आमच्या धाराशिव जिल्ह्याने प्रथम क्रमांक मिळून अ, धाराशिवनं अ, सुवर्णपदक जिंकले.
आतापर्यंत तुम्ही किती राष्ट्रीय स्पर्धा खेळला?
मी आतापर्यंत बारा राष्ट्रीय स्पर्धा व एक आंतरराष्ट्रीय स्पर्धा खेळलेली आहे.
तसं पाहिलं तर कालावधी मोठा आहे, परंतु संघर्ष आहे.
मोठा आहे.
भविष्यात असं काही तुमतून वाटत होते की खेळातून काहीतरी अं, कुठंतरी पद घ्यावं किंवा के- नोकरी करावी?
अ, खेळात सुरुवातीला आले त्यावेळेस माहीत नव्हतं की अ, क्रीडा स्पोर्ट कोट्यातनं पण जागा निघतात. एवढंच माहिती होतं की आमचे प्रशिक्षक ते अ, स्पर्धा परीक्षेची तयारी करत होते, त्यावेळेस ते म्हणायचे की खेळाडूंसाठी पाच पर्सेंट कोटा हा राखीव असतो. त्यासाठी धडपड होती की आपण पण कधीतरी अ, एवढंच इच्छा होती की स- अ, पोलिसाची किंवा पी एस पी एस आयची वर्दी अंगावर असावी, यासाठी अ, ही सुरुवात केली होती.
म्हणजे तसं पाहिलं तर अ, ग्रामीण भागातले खेळाडू म्हणलं की अ, आर्थिक ही असते, सगळ्यात अडचणी भरपूर आहेत की मैदान मैदानाची कमतरता असते, परंतु ह्या सगळ्या गोष्टीची कमतरता असताना सुद्धा यशस्वीरित्या तुम्ही अ, गवसणी घातलेले. तसं पाहिलं तर शिवछत्रपती पुरस्कार सुद्धा तुम्हाला मिळालेला आहे.
हा, मिळाली.
शिवछत्रपती पुरस्काराच्या माध्यमातूनच या पोस्ट आहे. अजून कुठल्या पोस्ट यायच्या बाकी आहे एक?
तसं तर मी अ, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये अर्ज केला केला होता व एक्झाम पण दिलेल्या आहेत. त्याच्या आता हळूहळू रिझल्ट लागत आहेत.
येस.
सुरुवातीला अ, पोस्टामध्ये पोस्टल असिस्टंट, आता सध्या कार्यरत असलेली इन्कम टॅक्समध्ये टॅक्स असिस्टंट व आता अ, काही दिवसात पंधरा वीस दिवसात जॉईन होणारी क्रीडा अधिकारी अ, या तर पोस्ट भेटलेल्याच आहेत. भविष्यात पण आणखीच असे तुम्हाला माझ्याकडून रिझल्ट भेटतील याची अपेक्षा मी अ, करते तुमच्या.
साधारणतः सहा महिन्याच्या कालावधीमध्ये ग्रामीण भागातून एक एक छोटंसं खेडं, साधारणतः दोन हजार लोकसंख्येचं गाव असणारं हे गाव, परंतु या गावामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे की या गावाची गावामधून दीडशे ते दोनशे खेळाडू साधारणतः. आता आपण प्रशिक्षणा विचारू की आपल्या गावातले साधारणतः किती खेळाडू अं, राष्ट्रीय लेवलचे?
तर कोथळा गावामध्ये कबड्डी असेल, रग्बी असेल, क्वॅश असेल, अशा सर्व खेळामध्ये मिळून एक दीडशेच्या जवळपास टोटल खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू या गावाने दिलेले आहेत. आणि त्यातले त्यात ज्या मैदानावर मुलाखत चालू आहे याच मैदानावर ते घडलेले आहेत. याच शाळेत प्राथमिक शिक्षण त्या खेळाडूंचं झालेलं आहे. अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की या साध्या खेडेगावामध्ये अं, ज्या आधुनिक सुविधा उपलब्ध नसताना देखील आहे त्या परिस्थितीशी मिळतं जुळतं करून, संघर्ष करून अनेक राष्ट्रीय खेळाडू या गावाने दिलेले आहेत. आणि त्या भूतकाळामध्ये घेतलेल्या कष्टाचं फळ आज गावाला आणि त्या खेळाडूंना मिळत आहे. आणि त्या खेळाडूंच्या आईवडिलांच्या डोळ्यात आज सुखाचे, आनंदाचे दिवस आम्हाला पाहायला मिळतात. आम्ही जो खेळाडूंसाठी वेळ दिला तो कुठंतरी आज सत्कारणी लागतोय आणि त्यांचा रिझल्ट, त्या दिलेल्या वेळेचा आणि खेळाडूंनी घेतलेल्या मेहनतीचा आज रिझल्ट या ठिकाणी पाहायला मिळतोय.
नक्कीच आता तर गावाला सुरुवातीला अनेक संकट आले, कुणाला माहिती नसायची, पालक मैदानावर पाठवायला, कारण अज्ञानापोटी पालकांना वाटायचं की मैदानावर गेलं म्हणजे अभ्यास बुडतोय, खेळ खेळामुळं अभ्यास होत नाही. पण पालकांना माहीत नव्हतं की खेळामुळं सुद्धा पाच टक्के जागा आरक्षित असतात, मोठमोठ्या पोस्ट मिळू शकतात. पण आज एवढा फायदा झालेला आहे की आज गावाला अनेक खेळाडूंना पोस्ट मिळालेल्या आहेत आणि त्यामुळं इथून पुढे मैदान चालवायला आणि मैदानावर मुलं पाठवायला पालक सहज तयार होत आहेत. पण जेव्हा मैदान सुरू केलेलं होतं त्यावेळेस अनेक अशा संकटांना सामोरं जावं लागत होतं. पालकांना पुन्हा पुन्हा समजावून सांगत सांगावं लागत होतं की खेळामुळं असं होतंय, तसं होतंय, तुमचे मुलं चमकतील, राष्ट्रीय खेळाडू होतील. पण अडाणी माणसांना राष्ट्रीय खेळाडू काय असतो आणि कशाचं काय ते विचार करत की गावामध्ये हे शिकून बसलंय, ते शिकून बसलंय आणि कशाची नोकरी मिळते, म्हणजे अज्ञानापोटी त्यांचा गैरसमज होता. पण आज आपल्या समोर जी उभा आहे शीतल मेघराज शिंदे, हिनं सहा महिन्यात तीन पोस्ट मिळाल्या आणि याच्या अगोदरही पोलीस खात्यामध्ये, पोस्टामध्ये
साधारणतः आपल्या गावातले ह्या एक वर्षामध्ये अठरा ते वीस विद्यार्थी खेळाडू जे की नोकरी लागलेले आहेत, ही अभिमानाचीच बाब आहे. साधारणतः सुरुवातीच्या कालखंडामध्ये आता जे आपण मुलाखत घेत आहेत, प्रशिक्षक आहेत आणि गावचे हे शिक्षक आहेत, परंतु त्यांनी सुद्धा मोठा संघर्ष केलेला आहे. मैदान तयार करणं असेल किंवा खेळाडू तयार करणं असेल किंवा त्यांना खेळाडू नाही त्या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणात. तसंच पाहिलं तर ते एक यशस्वी पालकसुद्धा मी सुरुवातीलाच म्हटले, त्यांचा लहान मुलगा जो नऊ वर्षाच्या अंडर नाईनमध्ये क्वॅशमध्ये आता सध्याला स्टेट लेवलला नॅशनल लेवलची रँक किती आहे त्याची?
नाही नाही तर मी आता स्वतः खेळाडू असल्यामुळं आणि खेळ आणि अभ्यासाची सांगड जर मी दुसऱ्याचे विद्यार्थी घडवित असेल तर मला सुद्धा माझे विद्या माझे स्वतःचे मुलं खेळ आणि अभ्यासाची सांगड घालणं गरजेचं आहे. <clears throat> त्यामुळं मी खेळ आणि अभ्यासाची सांगड घातलेली आहे. आणि माझा मोठा मुलगा इयत्ता सातवीमध्ये असताना शालेय क्वॅश स्पर्धेमध्ये राष्ट्रीय पदक विजेता, नॅशनल लेवलला त्यांना सिल्वर मेडल मिळवलेला आहे. आणि छोटा मुलगा नऊ वर्षाचा आहे आणि त्याची भारत देशामध्ये एक नंबर रँक आहे. तो रँकिंग एक खेळतोय, म्हणजे भारत देशामध्ये त्याच्या वयोगटामध्ये टॉप करतोय तो. आणि ती माझ्यासाठी आणि मी त्याच्यासाठी घेतलेल्या कष्टाचं नक्कीच फळ होतोय. देशामध्ये टॉप करणं म्हणजे ग्रामीण भागातला खेळाडू एवढं काही सोपं नाही, कारण दिल्ली, मुंबई, कलकत्ता अशा मोठमोठ्या शहरामधून एका खेळाडूसोबत स्वतः पालक असतो, त्याच्या एका विद्या खेळाडूसाठी एक कोच असतो आणि तो बे मोठमोठे मान मानधन देऊन दिलेले कोच असतात. आपल्याकडे भारी भारी म्हणजे अनुभवी कोच नसतानाही कष्टावर आणि त्याच्या चिकाटीवर आणि बुद्धिमत्तेवर त्यांना भारत देशामध्ये टॉप रँकिंग मिळवलेले आहे आणि तो नक्कीच या गावासाठी आणि माझ्यासाठी <clears throat> अभिमानाची गोष्ट ठरणार आहे. भविष्यामध्ये तो नक्कीच टॉप करणार आहे.
तसं पाहिलं तर ते गावासाठी सुद्धा घडले आणि ज्या शाळेवर जाताल त्या शाळेतले खेळाडू सुद्धा घडवले. आता अं, नुकत्याच झालेल्या मॅचेसमध्ये कबड्डीच्या मॅचेस असतील किंवा गेल्या वर्षी झालेल्या रग्बीच्या मॅचेस असतील, त्यामध्ये डोंगरेवाडी या ठिकाणच्या शाळेतले विद्यार्थी तयार करून ते कळंबला एक स्व स्वखर्चानं मोठ्या प्रमाणात ते त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी, त्यांनी स्वतः क्वॅसचा हॉल तयार केलेला स्वतःच्या घरामध्ये. तर साधारण त्याला किती खर्च आलेला आहे सर?
तर <clears throat> मी विचार केला, कारण मुलींना थोडंसं स्पर्धा कमी आहे त्या मानानं, पण मुलांना जर राष्ट्रीय खेळाडू व्हायचं म्हणलं तर तितकं सोपं नाही. आणि मग याचा विचार करून आता सर्वजण करू शकत नाहीत, पण मी विचार केला की आपल्याला मुलंच आहेत. आता मुलगी जन जन्म झाला की आईबापाला वाटतं की आता भविष्यामध्ये मुलीचं सर्व काही करण्यासाठी दहा वीस लाख नक्कीच मला लागणार आहेत, मुलीचं समजा शिक्षण असेल, लग्न असेल यासाठी. मग मी सुद्धा विचार केला की आपल्याला मुलगी नाही तर आपण जो मुलगी झाल्यावर जे पालक पैशाचा वापर विचार करतात, तर आपण तसा विचार मुलांच्या क- भावी भविष्यासाठी करावा. आणि मग मी विचार केला की सुरुवातीला मी पैलवान असल्यामुळं कुस्तीचे सर्व डावपेच किंवा एक यो- प्रशिक्षक कुस्तीचा असतानाही पण कुस्तीला कुस्ती क्षेत्रात जर खेळाडू गेला तर आता आमच्या गावाकडल्या भागात तर एखादा पैलवान तयार करायचं म्हणलं त्याला जोडीजोड खेळण्यासाठी खेळाडू लागतो. पण सध्याच्या काळामध्ये तेवढा मेहनत कुस्तीला करावी लागते आणि त्यांना जोडीदार भेटायचा नाही या विचार करून मग मी विचार केला की अभ्यासासोबत कोणता खेळ योग्य राहील. आणि मग मी विचार केला की आमचे मित्र गव्हार सर यांच्याशी आट्यापाट्या या खेळामुळं संबंध आल्यामुळं त्यांनी स्वतः Dharashiv जिल्ह्यातील पहिला, तसं म्हणता येईल तर मराठवाड्यातील पहिला क्वॅश हॉल बांधलेला होता आणि त्यांचा संपर्क आल्यामुळं तो खेळ माहीत झाला आणि या खेळामध्ये भविष्यात नक्कीच करिअर होऊ शकतं हे विचार केला. आणि मग पण येडशी हे गाव इथून पस्तीस चाळीस किलोमीटर असल्यामुळं तिथं दररोज जाणं आणि दररोज प्रॅक्टिस घेणं तेवढं शक्य होत नव्हतं. मग विचार केला की आपण घर, मी जेव्हा कळंबला स्थायिक झालो तेव्हा कळंबमध्ये घराचं बांधकाम करताना विचार केला की एक मजला किरायानं लोक रूम काढतात आणि किरायानं देतात, त्या बदल्यात मी विचार केला की खाल्ला मजला पूर्ण खेळासाठी करायचा. आणि मग जवळजवळ वीस लाख रुपये खर्च करून मी क्वॅश हॉल स्टेडियम बांधलं आणि दोन हजार एकोणीसपासून प्रा प्रॅक्टिसला सुरुवात झाली आणि त्याचा रिझल्ट गेल्या वर्षी गेल्या शैक्षणिक वर्षात तेवीस चोवीसमध्ये माझे तीन खेळाडू राष्ट्रीय पदक विजेते झाले. फोर्टीनमध्ये एक विद्यार्थिनी वसुंधरा नांगरे ही सुवर्णपदक विजेती झाली आणि माझा मुलगा विनय राजाभाऊ शिंदे हा अंडर फोर्टीनमध्ये सिल्वर मेडल त्यानं राष्ट्रीय स्पर्धेमध्ये जिंकलेला आहे. तसेच अंडर नाईन्टीनमध्ये आर्यन मोरे या खेळाडूने ब्रॉन्झ पदक जिंकलेलं आहे आणि त्या राष्ट्रीय स्पर्धेचं क्वॅशचं गेल्या वर्षी खातं उघडलेलं आहे आणि ही परंपरा आता नक्कीच पुढे चालू राहणार आहे. म्हणजे जे हॉल बांधला आणि जे स्वप्न बघितलं होतं ते चार वर्षामध्ये पूर्ण झालेलं आहे.
आता त्यानंतर दुसरी नवदुर्गा शिल्पा सर्जेराव डोंगरे ही सध्या पोस्टामध्ये पुणे येथे रुजू आहे. ही सुद्धा एक अ, राष्ट्रीय खेळाडू आहे आट्यापाट्याची, तसेच कबड्डीची सुद्धा आहे. कोल्हापूर येथे झालेल्या मॅचेसमध्ये फोर्टीनमध्ये तिला सुद्धा राज्यस्तरीय प्लेस आहे. साधारणतः ह्या जे आहेत ही नवदुर्ग आहेत, कारण ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात संघर्ष करून एक ग्रामीण पार्श्वभूमी, एक शेतकरी कुटुंब आणि त्या कुटुंबातून साधारणतः तुम्हाला आता मी सगळ्यांनाच प्रश्न विचारतो सविस्तरमध्ये की तुम्हाला आता सुरुवात तर खेळाची केली, परंतु सुरुवातीला वा खेळामध्ये खर्च आहे, इतर अडचणी आहेत, पुन्हा कौटुंबिक पार्श्वभूमी आहे, ह्याच्यामध्ये थोडासा ताणतणाव जाणवलाच असेल. त्या ताणतणावातून काही चांगल्याही गोष्टी असतात, तर तुमच्या ते थोडेसे अनुभव शेअर करा की सुरुवातीला पालक खे खेळासाठी प्रवृत्त होते का किंवा जा म्हणले का?
सुरुवातीला तर खेळासाठी ते अ, गावातच अ, खेळ होता आणि आपल्या मातीतच रग होता, अ, खेळ होता, त्यामुळं खेळासाठी कधीच त्यांनी अ, हे केलं नाही. पण कधी कधी पैशामुळं त्यांना कधी कधी वाटायचं की पैसे नाहीत बाबा, पण कधीच त्यांनी असं म्ह- म्हटले नाहीत की जाऊ नका. पण आमचे गुरु अ, Rajbhau Shinde sir, Anil Shinde sir, Gawar sir यांनी कधीच आम्हाला पैशाची कमतरता भासू दिली नाही. आतापर्यंत जो खर्च अ, केला ती त्यांनी स्वखर्चातून असो अगर कोणी स्पॉन्सर केला असेल, पण आतापर्यंत पैशासाठी कधीच अडचण आली नाही. आणि हे- सरांनी पण पैशासाठी आम्हाला कधीच टाळलं नाही. एवढी एक गोष्ट झाली की पैशामुळे कुठेच अडचण आली नाही.
शिल्पा, तुला काय वाटतं की तो पोस्ट भेटेल असं वाटत होतं का खेळाच्या माध्यमातून?
हे सुरुवातीला खेळ चालू अ, केला तेव्हा काही असं स्पोर्ट कोटामधून जागा वगैरे निघतात असं काही क- माहीतच नव्हतं. अ, परंतु क- याच मातीतून आज गव्हर्मेंट गव्हर्मेंटमध्ये नोकरी लागते हे ही एक याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि त्यासाठी क माझ्या अ, माझ्यासोबत असणाऱ्या खेळाडू बंधू आणि भगिनी यांची मी शतशः ऋणी आहे. अ, सध्या मी अ, पुणे येथे अ, पिंपळे गुरव पुणे सिटी डिव्हिजनमध्ये अ, पोस्टमन या पदावरती कार्यरत आहे. तरी क- असेच खेळाडू आमच्या या मातीतून घडत राहावे असं अशी अपेक्षा मी व्यक्त करते.
हे साधारणतः खेळाडूच्या माध्यमातून जे लागलेले आहेत, आता तसं पाहिलं तर हे खेळ सांघिक आहेत, वैयक्तिक त्या ह्याच्यावर तर प्लेस भेटत नाही किंवा काय, सगळेच खेळाडू चांगला असणं गरजेचं आहे. म्हणजे त्या खेळाडूंची एकसंघ राखण्यामध्ये मोठ्या प्रमाणात कसरत सगळ्यांनाच घ्यावं लागत असेल. तसा काही अनुभव आला की आता संघ तर उद्या जायचं आहे आपल्याला खेळायला आणि एखादा खेळाडू इंजर्ड झाला आहे किंवा त्याला पर्याय तयार करून, तसं खेळामध्ये तुम्ही तशी तयारी करत होता का?
हां, सुरुवातीपासूनच अ, बाराची टीम असते, पण सरांचं एवढंच असायचं की कधी कोणाला लागन किंवा कधी कोणाची अडचण येईल, त्यासाठी ते पंधराची किंवा एकोणीसची टीम अगोदरच जाहीर करायचे. बाराची टीममध्ये जर कोणी इंजुरी असेल तर ते नंतर पुन्हा तेरावा चौदावा प्लेअर घेत असायचे.
म्हणजे साधारणतः खेळाच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी आहेत, अडचणी आहेत, आता मी ह्यांना तर काय तो प्रश्न विचारू शकत नाही, परंतु प्रशिक्षक म्हणून ह्यांना प्रश्न विचारतो की खेळाच्या बाबतीत ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या गोष्टीची कमतरता आहे आणि शासन म्हणावं तेवढा प्रतिसाद देत नाही, तर त्याच्याबद्दल तुम्हाला खंत वाटत असेल की आजही ग्रामीण भागातले जे दर्जेदार खेळाडू आहेत परंतु त्यांना योग्य संधी न भेटल्यामुळे मोठ्या प्रमाणात अडचण येते. आता तुम्ही तर सांगितलं की वीस लाख रुपये खर्चून क्वॅश हॉल, तोच क्वॅश हॉल जर तालुका क्रीडा कार्यालयात असता तर अजून खेळाडू जास्तीचे घडले असते. त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला खंत की?
तर खरं पाहिलं तर ग्रामीण भागातले जे खेळाडू असतात त्यांच्याकडे शारीरिक भरपूर क्षमता असते आणि नैसर्गिक ते म्हणजे निसर्गामध्येच साधारण परिस्थितीत राहिल्यामुळं त्यांच्याकडे क्षमता भरपूर असतात. पण ग्रामीण भागामध्ये एकतर अज्ञान आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञान, खेळाचं फायदे तोटे माहीत नसतात आणि त्यामुळं आणि ज्या आवश्यक गोष्टी असतात खेळासाठी त्या मिळत नाहीत. मग शा म्हणजे मैदान असतील, मैदानावर लागणारं साहित्य असेल ते ग्रामीण भागात मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी खेळाडू चांगले आहेत त्या ठिकाणी जर अशा सुविधा नसतील तर त्या खेळाडूंचं नुकसान होतं. कारण असे अनेक खेळाडू सुविधा नसल्यामुळं भविष्यात चमकू शकत नाहीत किंवा मोठमोठ्या स्तरापर्यंत जाऊ शकत नाहीत. जर सर्व सर्व शहरामध्ये जशा खेळाच्या सुविधा असतात तशा जर ग्रामीण भागात सुविधा असतील तर नक्कीच आपल्या देशातील ऑलिम्पिकचं जे जागतिक लेवलला जो ऑलिम्प ऑलिम्पिक स्पर्धा होतात तशा स्पर्धेमध्ये आपल्या भारताचं प्रतिनिधित्व हे जास्त प्रमाणात होईल. जसं हरियाणा राज्य सरकार आणि हरियाणा राज्यामध्ये खेळात पुढे अग्रेसर आहे, त्याचं का कारण म्हणजे तिथं प्राथमिक स्तरापासून अनेक खेळाडू खेळ खेळ अनेक प्रकारचे खेळ खेळतात आणि जर खेळाडूंची संख्या अफाट असेल तर तिथं ज्याची गुणवत्ता चांगली आहे, दर्जेदार खेळाडू आहेत ते नक्कीच पुढे येतात आणि ते आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करतात. तसं पाहिलं तर आपला महाराष्ट्र बी खेळाच्या बाबतीत अग्रेसर आहे आणि जर खेळाडूंना अशी संधी मिळाली तर नक्कीच आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू देखील देशाचं ने नेतृत्व करण्यासाठी सगळ्या सुविधा जर भेटल्या, शासनानं दर्जेदार जे खेळाडू आहेत त्यांना जर योग्य ते नियोजन करून लागणाऱ्या सुविधा जर उपलब्ध करून दिल्या तर नक्कीच आपल्या महाराष्ट्राचा देखील, आपल्या धाराशिव जिल्ह्यातील देखील खेळाडू चांगल्या प्रकारे आपल्या देशाचं नेतृत्व करू शकतील.
साधारणतः ग्रामीण भागातली जी शोकांती आहे की कृषी क्रीडा विभाग मोठ्या प्रमाणात खेळाडूसाठी पैसे खर्च करते, परंतु योग्य ठिकाणी तो खर्च होत नाही. बोलण्यातून हा दृष्टिकोन जाणवतो. साधारणतः ग्रामीण भागामध्ये क्रीडांगण असेल किंवा प्रशिक्षण असेल, इतर सुविधा असेल, याच्यासाठी अहोरात्र कष्ट करून जे ग्रामीण प्रशिक्षक आहे ते निस्वार्थी भावनेने आतापर्यंत खेळाडू घडवत आलेले आहेत. आता हे मैदान तर पाहिलं असेल तर मैदानाला सुद्धा लोकवाटा तयार करून तो मैदान तयार केलेलं आहे. म्हणजे क्रीडा विभागाचा जो निधी आहे अशा ठिकाणी जर खर खर्च केला तर मोठ्या प्रमाणात तो अनेक दर्जेदार खेळाडू घडतात. किंवा अशा ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जर एखादं ग्रामीण क्रीडा संकुलासारखी संकल्पना आणली आणि तसे जर तयार केले तर, कारण की त्या ठिकाणी प्रशिक्षणाला मोठ्या प्रमाणात कालावधी येते, खेळाडू येतील आणि त्या खेळाडूतून निवड करताना खेळाडू साधारणतः आता काय होतं की तीस विद्यार्थी असतात आणि तीस विद्यार्थ्यातून बारा विद्यार्थी निवडायचे, त्या बाराला पुन्हा घडवण्यासाठी पुन्हा ही आणि त्यातून एखादी चूक झाली तर एखादं पदक निघून जाते. हे सुद्धा अनुभव आला असेल तुम्हाला की तू सुरुवातीच्या कालखंडामध्ये कबड्डी असेल किंवा आट्यापाट्यामध्ये असेल तर त्या सुविधासुद्धा शासनाने सा ग्रामीण भागामध्ये द्याव्या आणि हीच क्रीडा जी परंपरा आहे महाराष्ट्राची, जो घोडदौड आहे ती यशस्वीरित्या पुढेही चालू ठेवावी.
हां,
आणि आज आपण या नव नवदुर्गा आणि प्रशिक्षक यांची मुलाखत घेतली, या याच्याबद्दल काय वाटतंय ती कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.